चव्हाण, गाव पळसावडं. माझा शेतीचाच व्यवसाय आणि मला ह्याची आवड असल्यामुळं मी पहिला एक बैल माझ्याकडं होता, पण बैल असताना काय झालं, ते चौशात मी घेतला होता. मग चौशात घेतल्यानंतर तो बैल मी वापरला काही दिवस. मग ते बैल वापरल्यानंतर मला थोडा छंद लागला. छंद लागल्यावर ह्यो बैल मला ऐकू आला की माळशिरसमध्ये एक खोंड आहे हाय म्हणल्यानंतर मी तो बघाय गेलो. बघाय गेल्यानंतर काय झालं, त्या पार्टीनं सांगितलं मला 3 लाख रुपये. 3 लाख सांगितल्यानंतर त्याचा बैल माझ्याकडे एक दुसरा बैल होता, तो बैल देतो म्हणून मी 1 लाख रुपये त्यांना देतो म्हणलं. तर ते म्हणले काय नाही, हे गाड्याच्या बैलगाड्याची अड्डा हे बंद झाला, रेस बंद झाल्यामुळं मला ही सगळीच ओपायची ती कमी न जास्तीनं. मग मी काय केलं, दुसऱ्या शुक्रवारी गेलो. गेल्यानंतर ते म्हणले बैल ह्यो आम्ही 3 लाखाला शिंडे लागल्याशिवाय द्यायचा नाही. नाही म्हणल्यानंतर बरं माझ्या बी डोक्याला बैल लागल्यामुळं 3,00,101 रुपयाला मी बैल घेतला. घेतल्यानंतर काही दिवस मी हे याच्यावरच माझी उदरनिर्वाह सगळी चालली. 10 माणसाचं कुटुंब, 30-40 जनावरं खिलार, हे ह्याच्या उत्पन्नातनंच मी सगळं वागवतोय. ह्याला 3,00,101 रुपये मी खरेदीला दिला. ह्याचं वय होतं 2-2.5 वर्षाचं, त्यावेळेस मी ह्याला घेतला. घेतल्यापासनं मला हे आता 4-5 वर्ष झाले हे माझ्याकडं आहे. माझ्याकडं असताना ह्याचं मला काय तेग येत नाही, काय होत नाही. ह्याचं मला अगदी कौतुक वाटतं. ह्याला मी वेळातनं दोनदा तीनदा सगळं गोंधळावं वाटतं. ह्याच्यापासनं आपल्याला बाबा हे चांगलं वागणूक दिली, आपण बी उजेडात कुठेतरी आलो, ह्याचं पैदास होणार. एक अनेक घरात ह्याचं जे पैदास झालं ते नको तेवढ्या पैशानं ओपलं इकलं. आणि आत्तासुद्धा ह्याचं पैदास म्हणजे अनेक घरी आहे. मी हे गाया कमीत कमी एक 1300-1400 गाया ह्याच्याकडनं भरल्या त्या. मग 1300-1400 गायातनं कमीत कमी एक निम्याला निम्याच पाड्या धरा, निम्याला निम्या खोंड धरा, तर कमीत कमी नाही काय म्हणलं तर 30-35, 30-40 हजाराच्या आत ह्याचा गोरा ओपायला जात नाही. पाडी जरी झाली तरी एक हौसानं त्याच्या अगदी घेणारी पार्ट्या येते त्या, त्याच्या पाड्या नेते त्या, असं ह्याच्यापासून पैदास आम्हाला झालं आहे. त्याच्यामुळं ह्याला आम्ही घरीच मारायचं असं आमच्या डोक्यात आहे. हे कोणालासुद्धा आम्हाला देऊ वाटत नाही. ह्याचा माणसाचा जसा दहावा घालते ती, असा आम्हाला ह्याचा दहावाच घालावा वाटतो. इतकं आम्हाला ह्याचं गोड वाटतंय, कौतुक वाटतंय. अशा लेवलनं आम्हाला ह्याला सांभाळावं वाटतोय. तर आणि काय जर बघितलं तर ह्या खिलार जनावरापासून जेवढं उत्पन्न आहे तेवढं बाकीच्यापासून कुठल्या नाही, म्हणून आम्हाला ह्याचं गोड वाटतंय. आज 30-40 जनावर माझ्याकडे आहे ती, पण सगळी खिलारच. ती जर्शी फिरशी म्हणचाल तर माझ्याकडे एक नाही, माझ्याकडे हेच सगळे आहेत.
हा बैल आम्ही दात लावला नव्हता तेव्हापासून आणला. आणल्यापासून 4 वर्षे झाले हे सर्व्हिस देतोय आम्हाला. अजूनसुद्धा एक 2-3 वर्ष आम्हाला सर्व्हिस देणार. चांगल्या तऱ्हेनं आमचं हे का पालनपोषण म्हणजे आमच्या घरादाराला सगळे ह्याच्या कष्टापासनं, ह्याच्या वापरण्यापासूनच आम्ही जगतोय. ही आमची भूमिका ह्याची असल्यामुळं आम्हाला ह्याला म्हणजे आम्हाला ह्याला टाळू वाटत नाही, आम्हाला ह्याला देऊ वाटत नाही, आम्हाला ह्याचा माणसासारखा धावाच घालावा वाटतोय, असं आम्हाला सांभाळावं वाटतंय. असंच आम्हाला एक वेळोवेळेच्याला असाच अजून एक पुढं मिळावा अशी आम्ही प्रार्थना परमेश्वराला करतोय. ह्यो धनगरी खिलार जातीचा वळू ह्यो एक नंबरचा वळू म्हणून अगदी सगळ्या जगात वापरला जातो. आणि हेला काटकपणा असतोय. पावसात न्या, वाऱ्यात न्या, उन्हात बांधा तरी ह्याचा चेहरा सुकणार नाही, ह्याचा चेहरा टवटवीतच दिसणार. अशी हे धनगरी खिलार जातीचा गावरानी वळू म्हणून याला ओळखले जाते. तर ह्या जातीला कसं, ह्या जातीला आज तुमचा काठेवाडी जे घोडा असतो त्या घोड्याचंच ह्याच्याकडे पारा अंगात असतोय. तेव्हा प्रदर्शनात बी ह्याला काहीतरी तुम्ही सरकारने प्राधान्य द्यावं. पुण्यात तुमच्या रेस जे बैलगाड्याचे जे रेस आहे ते बंद केली का केली, ह्याच्यात बी ह्याला प्राधान्य द्यावं. का तर ह्यांचं एक कसं आहे, हे धनगरी खिलार म्हणल्या जाते ते ह्यो हट्टी वळू असतो. हट्टी बैल असल्यामुळं शेतीतही मागं सरत नाही, तुमच्या प्रदर्शनात बी मागं सरत नाही, बैलगाड्यात बी मागं सरत नाही. असं ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे. म्हणून सरकारने काय करावं, ह्या सगळ्या गोष्टीला ह्याला प्राधान्य द्यावं, बैलगाड्याच्या शर्यतीला प्राधान्य द्यावं. पुण्यात तुम्हाला सांगतो, तुमच्या बाज तुम्ही काजळी खिलारला जे प्राधान्य देता तो ह्या धनगरी खिलारला सुद्धा प्राधान्य द्यावं, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. हे जाणून घ्यावं सरकारने आणि ह्याला प्राधान्य द्यावं, असे एक भूमिका आमची
सरकारला
आहे.